सोमवारी भाविकांनी सर्वत्र गर्दी केली होती. खंडेरायाच्या पालखी सोहळ्यात भंडाऱ्याची उधळण करत भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष केला. संपूर्ण गड परिसर भंडारा उधळल्याने सुवर्णमय झाला होता. देवा तुझी सोन्याची जेजुरीचा प्रत्यय भाविकांनी यावेळी अनुभवला. सोमवती निमित्त जेजुरी गडावरून श्री खंडोबा व म्हाळसा देवीच्या उत्सव मूर्तींचा पालखी सोहळा काढला जातो. गडावरून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कऱ्हा नदीवरील पापनाश तीर्थांवर उत्सव मूर्तींना पंचामृत आणि कऱ्हेच्या पाण्याचे स्नान घातले जाते. सोमवती निमित्त राज्यभरातील भाविकांनी कुलधर्म, कुलाचार आणि देवदर्शनासाठी मोठी गर्दी गडावर केली होती. सोमवारी सकाळी अकरा वाजता देवाचे मानकरी राजेंद्र पेशवे, सचिन पेशवे, इनामदार तसेच खोमणे, माळवतकर पाटील यांनी इशारा करताच पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. देवस्थानच्या वतीने बंदुकीच्या फैरी झाडून सोहळ्याला सलामी देण्यात आली. पालखीसमोर निशाण, छत्रचामरे, अब्दागिरी तसेच घडशी बांधवांच्या वतीने सोहळ्यापुढे सनईचे मंगलमय सूर निनादत होते. मंदिर प्रदक्षिणेनंतर भंडारगृहातील श्री खंडोबा व म्हाळसादेवीच्या उत्सव मूर्ती पालखीत ठेवण्यात आल्या. यावेळी देवसंस्थान विश्वस्थानसह समस्त पुजारी, सेवेकरी, खांदेकरी, मानकरी उपस्थित होते.